ही स्कूल पाहताय, ही स्कूल इंग्लिश मीडियम स्कूल तुमच्या घराच्या अगदी दोन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तसेच हा रोड पाहताय, रोड हा स्टेशनला जोडतो. स्टेशन इथून अगदी पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे आणि फक्त आणि फक्त एकवीस हजार भरायचे आणि तुम्हाला फ्लॅट बुक करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं prime homes यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मी तुम्हाला नेरळमध्ये घेऊन आली आहे. नेरळ स्टेशनच्या अगदी पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आपला हा प्रोजेक्ट आहे. स्कूल देखील तुम्हाला दोन मिनिटाच्या अंतरावर मिळत आहे आणि फक्त एकवीस हजार भरायचे आहेत आणि तुम्ही चांगल्या सोसायटीमध्ये फ्लॅट बुक करू शकता. आपले जी प्लस फायचा आपला हा टॉवर आहे, लिफ्ट आहे, लिफ्टला पॉवर बॅकअप आहे, पुष्कळ अशी पार्किंगची सोय आहे आणि इथून तुम्हाला मार्केट, सुपर मार्केट अगदी जवळ मिळत आहे. चला आता ऍक्च्युअल फ्लॅट पाहूया. आता आपण ऍक्च्युअल फ्लॅट पाहतोय. मी जिथे उभी आहे ही लिव्हिंग रूमची मोठी अशी बाल्कनी आहे. बाल्कनी प्लस टेरेस बोलू शकता. खूप मोठी अशी तुम्हाला बाल्कनी दिली आहे. बाल्कनी मधून व्ह्यू तुम्हाला माउंटनचा मिळतोय. मस्त चिल आउट करण्यासाठी तुम्हाला लिव्हिंग रूम मध्ये बाल्कनी दिली आहे प्रशस्त. हा आहे लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमची साईज पाहू शकता, मोठा आणि प्रशस्त असा लिव्हिंग रूम दिलाय. स्टार्टिंगलाच तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं वुडनचं डोर दिलेला आहे, पाहू शकता. तसेच इथे तुम्हाला स्विचेसचं बोर्ड दिलेलं आहे, इथे टीव्हीचं पॉइंट काढून दिलेला आहे. असं सुंदर लिव्हिंग रूम आहे. पुन्हा एकदा सांगतेय, नेरळ स्टेशनच्या वॉकेबल डिस्टन्सवर आहे. शाळा तर आपण पाहिलीच आहे. लिव्हिंग रूम पाहिलात, आता किचन पाहूया. हा आहे प्रशस्त असा किचन. किचन पाहू शकता. तुमच्या माता भगिनींना हा किचन जरूर पसंत येणार. एवढा मस्त आणि सुटसुटीत प्रशस्त असं किचन दिलेलं आहे. किचनची खास क्वालिटी म्हणजे किचन मध्ये तुम्हाला फुल टाइल्स लावून दिलेले आहेत, तेही सिलिंग पर्यंत पाहू शकता. व्हेंटिलेशन साठी समोर विंडो दिलेली आहे. मोठा असा ब्लॅक ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म, चांगल्या क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं सिंक दिलेला आहे. चांगल्या क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल मिळणार आहे. मित्रांनो, किचन, लिव्हिंग रूम पाहिलं, किचन पाहिलं, अतिशय सुंदर आणि सुटसुटीत आहे. बेडरूम पाहणार आहोत, पण त्याआधी तुम्हाला इथे दोन समोर टॉयलेट आणि बाथरूम असे सेपरेट दिलेला आहे. बाथरूम पाहू शकता, फुल टाइल्स, चांगल्या क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल आणि बाथरूमच्या वर पाहू शकता तुम्हाला लॉफ्ट करून दिलेला आहे स्टोरेजसाठी. ट्वेंटी फोर आवर्स इथे पाणी राहणार आहे. बोरिंगचं पाणी आणि पिण्याचं पाणी, दोन पाण्याचे कनेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे तुम्हाला इंडियन फिटिंगचं टॉयलेट मिळत आहे, फुल टाइल्स आणि इथे तुम्हाला छोटासा वॉश बेसिन मिळत आहे. आता आपण सगळ्या गोष्टी पाहिल्यात, आता बेडरूम पाहूया. बेडरूम हा खूप छान आणि प्रशस्त असा बेडरूम आहे. पाहू शकता बेडरूमची साईज, मोठा असा बेडरूम दिलेला आहे. वॉर्डरोबसाठी वेगळी अशी जागा करून दिलेली आहे आणि बेडरूम मध्येच अटॅच मोठी अशी बाल्कनी दिलेली आहे. पाहू शकता बाल्कनीची साईज, मोठी अशी बाल्कनी, प्रशस्त अशी बाल्कनी. बाल्कनी मधून सेम व्ह्यू मिळतोय, माथेरान माउंटन व्ह्यू मिळतोय तुम्हाला यातून. आपली जी प्रॉपर्टी आहे, पुन्हा एकदा सांगते, लीगल आहे, RERA रजिस्टर प्रॉपर्टी आहे, कलेक्टर अप्रूव्ह आहे, त्यामुळे कोणत्याही बँकेतून तुमचं लोन पॉसिबल आहे. तर मित्रांनो, फक्त आणि फक्त एकवीस हजार भरायचे आहेत आणि फ्लॅट बुक करायचा आहे. मित्रांनो, हा फ्लॅट आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी अशा सगळ्या फ्लॅटचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. धन्यवाद.